नमस्कार, शिरुडकर ज्योतिष कार्यालयामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. ऐकविरा प्रसन्न. आज आपण मंगळ ग्रहाचे वैशिष्ट्य बघू. मंगळाचे अवयव: डोके, चेहरा, नाक, बाह्य जननेंद्रिय, ओटीपोट, अस्थिमधील लाल चरबी. मंगळाचे रोग: पित्त, ताप, प्लेग, देवी, भाजणे, कापणे, संधिवात, मुतखडा, गोवर, अतिरक्तदाब, रक्तदोष इत्यादी. मंगळाचे कारकत्व: भावंडाचे सौख्य, साहस, पराक्रम, नेतृत्व, रोग, शस्त्राची आवड, पोलीस, लष्कर, युद्ध, स्नायुभूमी, स्थावर. अंक 9, रत्न पोवळे. मंगळाचे पदार्थ: लोखंड, पोलाद, चहा, कॉफी, तंबाखू, ताग, अक्रोड, भुईमुग, पान, आले, मोहरी इत्यादी. मंगळाचे शरीर: पिंगट नेत्र, कुरळे आखूड केस, पिळदार शरीर इत्यादी. मंगळाचे स्वभाव: महत्वाकांक्षी, आरेरावी, भांडखोर, कौशल्य, विधायक तसाच विश्वासघाती अधिकारी. मंगळाचे व्यवसाय: सैनिक, पोलीस, न्हावी, सर्जन, दंतवैद्य, चळवया, गुंड इत्यादी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.